नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड तर पाहायचाच आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये छान असा एपिसोड झालेला आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे एवढे दिवसापासून ऐश्वर्या जी पार्वतीचं सत्य समोर आणण्यासाठी मेहनत करत आहे त्याचं शेवटी फळ तिला मिळालेलं असतं. आता फळ हे चांगलं आहे, गोड आहे की तिच्यासाठी हे खूपच जास्त त्रासदायक ठरणार आहे ते पुढील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण त्याआधी आजचा एपिसोड तेवढाच रंजक असणार आहे, कारण आता जे पत्र नानांनी ऑलरेडी अगोदर वाचलं होतं ते पत्र इथं ऐश्वर्याने बदललेलं असतं. त्या जागी तिथं इथं जमिनी खरेदी करण्याचं पत्र लिहिलेलं असतं आणि नानांना वाटत असतं की हे ऋषिकेशनेच लिहिलेलं आहे आणि तेव्हा ते म्हणतात तुझं पत्र मी वाचलेलं आहे, आप तुला जमीन खरेदी करण्याची इच्छा आहे, आपल्या बाजूलाच आहे, तर ठीक आहे आपण करूयात, पण त्यासाठी पत्र लिहिण्याची काय गरज होती. पण आता जानकीला आणि ऋषिकेशला ही गोष्ट कळतच नसते. आता लग्न झाल्याच्या नंतर खूप काही आहेर आलेले असतात, खूप काही भेटवस्तू आलेले असतात आणि ते इथे पाहण्याचा कार्यक्रम असतो आणि सर्वजण एकत्र जमलेले असतात आणि खूप काही वस्तू पाहिल्याच्या नंतर मुद्दामूनच ऐश्वर्या तिनं जे काही ऋषिकेशनं लिहिलेलं पत्र आहे ते ती काढते. पण त्याआधी हे पत्र कसं काय बदललं हे पाहूयात. तर ऐश्वर्याने अगदीच लाईट गेल्याच्या संधीचा फायदा घेतलेला असतो आणि ती गुपचूपच नानांच्या खोलीत जाऊन ते पत्र काढून घेते आणि त्या जागी हे पत्र ठेवते. आता जे पत्र ओरिजिनल असतं ते ऐश्वर्याच्या हातात असतं आणि ती म्हणत असते की अरे हे पत्र कोणी लिहिलेलं आहे आणि हे तर नानांच्या नावाने लिहिलेलं आहे, हे कोणी लिहिलंय, तर हे ऋषिकेश दादांनी लिहिलेलं आहे पत्र, हे तुम्ही गिफ्ट दिलंय का नानांना, का नानांनी तुम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, असं इथे ती बोलत असते आणि ते पत्र वाचायला सुरुवात करत असते. आता त्या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे हे तर आपल्याला माहीतच आहे, कारण फक्त आणि फक्त पार्वतीविषयी लिहिलेलं असतं आणि तुम्ही माझ्या आईला धोका दिलाय आणि माझ्या आईला फसवलंय असं इथे त्यात लिहिलेलं असतं. सौमित्राला हे सहन होत नाही आणि ती इथे जो काही ऋषिकेश आहे त्याच्या एक कानाखाली मारते आणि म्हणते की हा विषय आजपासून इथंच बंद झाला, या विषयावरती पुन्हा कोणीही बोलणार नाही असं इथे तिने स्पष्ट सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप जास्त रंजक असतो, कारण नाना म्हणत असतात की आपण एवढ्या दिवसापासूनचं जे सत्य आहे ते आपण एवढे दिवस लपून ठेवलं होतं, पण ते आता कशा कुठल्या का होईना पण कारणाने ऋषिकेशला आणि जानकीला समजलेलं आहे, तर ते काय आहे हे आपण सर्वांना सांगूयात. आणि तेव्हा घरातील पुन्हा सदस्य एकत्र येतात आणि नाना जे आहेत ते सत्य सर्वांना सांगतात आणि ऋषिकेश म्हणत असतो की कोण आहे ती पार्वती, तर नाना म्हणत असतात की तुझी जन्म दिलेली आई आहे ती पार्वती. आणि तेव्हा मात्र सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो, सर्वांच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकल्यासारखं होत असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.